आपण पाहताय बीड लोकसभा मतमोजणीचं अपडेट. चौथ्या फेरीचा अपडेट आलेला आहे. दुसऱ्या आणि तिसऱ्या आणि पहिल्या पण फेरीमध्ये बजरंग सोनवणे आघाडीवर होते. तिसऱ्या फेरीमध्ये 2197 मतांना आघाडीवर होते. तर चौथ्या फेरीमध्ये पंकजा मुंडे यांना 92,325, बजरंग सोनवणे यांना 1,01,281 मते पडलेली आहेत. तर चौथ्या फेरी अंती बजरंग सोनवणे हे 8,956 मतांनी आघाडीवर आहेत. मित्रांनो, बजरंग सोनवणे यांची आघाडी वाढताना दिसत आहे. बजरंग सोनवणे यांना नेमकी आघाडी कोणत्या मतदारसंघातून वाढत आहे, तर हे मतदारसंघ आहे मित्रांनो, केज आहे, माजलगाव आहे, बीड आहे आणि गेवराई आहे. या चारही मतदारसंघातून बजरंग सोनवणे यांना मोठ्या प्रमाणामध्ये आघाडी वाढत आहे. यापैकी बीड आणि गेवराई या दोन मतदारसंघामध्ये आघाडी वाढताना दिसत आहे. तर पंकजा मुंडेंची आघाडी ही फक्त परळीमध्ये वाढताना दिसत आहे. आष्टीने अजून आघाडी पंकजा मुंडे यांना दिलेली नाही. त्यामुळे पंकजा मुंडे यांची आघाडी म्हणजे बजरंग सोनवणे यांची आघाडी कमी होण्यापेक्षा ती चौथ्या फेरी अंती वाढताना दिसत आहे. आता पाचव्या फेरीमध्ये नेमकं काय होतं या बाबतीमध्ये आपण तात्काळ पाचवी फेरी संपत जवळपास अर्ध्यापर्यंत आलेली आहे. तर त्या फेरीचा अपडेट पण आपण तात्काळ देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. त्यामुळं Maharashtra Today या चॅनलशी आपण कनेक्ट राहा. आमचा संदेश किंवा जे काही नोटिफिकेशन येत आहे त्यामुळं आमच्या चॅनलबरोबर कनेक्ट राहा.